मंगलमूर्ती झोपू नका. 2 वाजले, कोंबडा हरवायला आलेला आहे, कोंबडा हरवायला आलेला आहे. बुवाने प्रश्न विचारले हा, आणि शाळेत मास्तर शिकवतात ना, मास्तर शिकवतात तसं शिकवत होते. सांगा पाहू कोण झाले, सांगा पाहू कोण झाले. मास्तर आमचं मास्तर, त्याची घेतो आज शाळा. हे काय बघ, बरोबर सगळं माईक चेक करू. ह्यानी चेक केला नाही, ह्यानी चेक केला, बुवानी चेक केला, आपल्याला जमत नाही. माईक चेक करू. माईक तुम्ही बोला, बोलल्याशिवाय काय मला जमायचं नाही. वाजले 2, मला येण्याची झोप. बुवा का सांगा, त्यांनी लेट केला नाही आहे. मी 3 सण झालेला आहे इथं. पेटवला. माईक चेक करतो हा. अरे खाना जो भरिला, खाना जो भरिला, वा चौकटी भाताचा, वा सवाकंडी भाताचा. यांची शाळा मुळात घेतो. आपण हळूहळू जाऊया. आज साखरगाव वाही बुवाला पण घेऊया झापूक झुपूक. मारे तरी सुरू करूया. बुवा आमचा लय प्रेमळ आहे, बुवा ज्ञानी आहेत, बुवा हुशार आहेत, समालोचक आहेत, निवेदक आहेत, पत्रकार आहेत, बुवा सगळेच आहेत, शाहीर आहेत, कवी आहेत, गायक आहेत, सगळंच आहे. तरी पण बुवांच्या आत व्हायचं व्हायचं बोकी टेंगून घेऊया. बुवा आमचंच आहे, तुम्ही आमचे, बुवा आमचं, सगळंच आपलं आहे. चालणार. एवढं फक्त युट्यूबला नेऊ नका, बुवा मारतील मला. तर आज साखरगावी आज नवरात्रोत्सवाचा हा नवरात्रीचा पहिला दिवस, आज घटस्थापना झालेली आहे. माझं गाव बिवली आणि त्या गावाची ग्रामदेवता आई नवलाई देवी आणि साखरगावची देखील आहे आई माझी नवलाई देवी आहे. हा दुग्ध शर्कराचा योग आहे आणि ह्या योगाच्या माध्यमातून हा कार्यक्रमाची मला संधी मिळाली. पहिला दिवस आहे आणि त्या माध्यमातून याच ठिकाणी हळूहळू पुढे जाऊया, सुरुवात करूया. स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. कोटी देवता श्री गणेश, लोकदेवता आई शारदा माता, या महाराष्ट्राचा आराध्य आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना नमस्कार करून थोर सुभेदार मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना नमस्कार करून माझी ग्रामदेवता आई नवलाई देवी, आई विठ्ठलाई देवी आणि या साखरगावची ग्रामदेवता आई नवलाई देवी, लक्ष्मी केशव आणि माझ्या राजागावचं, माझ्या शहराचं दैवत धनी चेवाका, धनी केदारदेव, धनी कोलतेश्वर, जोगा जाकाई याला नमस्कार करून आणि देवबंदर जागेबद्दल नटेश्वर आणि रंगदेवता. आज या ठिकाणी या साखर भूमीतील ग्रामस्थांनी, मंडळातील त्या मंडळींनी मला आणि आमच्या शाहिरांना जो कार्यक्रम करण्याची संधी दिली त्याच्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. माझ्या गोष्टीकडे सिद्धार्थ बारगोडे, सिद्धेश बारगोडे, रंगीला माने, सूरज नागपेकर, कीबोर्डला दिग्विजय ढोरे आणि ऑक्टोपॅडला विशाल करंगळे. नवलाई देवी रामकोंडा भूमी कल्ले धनगरवाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी शाखा नवे नवे तर या महाराष्ट्राचा बुलंद आवाज आमचे संजय दादा, अर्थात माझे प्रतिस्पर्धी शाहीर शाहिद खरडकर, अर्थात आम्ही त्यांना शाहीर भाई म्हणतो, त्यांना शाहीर मानाचा मुजरा करून कार्यक्रमाला सुरुवात करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी गणा माझ्या बालपणी ही फरमाईश झाली पाहिजे. मुगडा राणे याचकडून 110 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, आपण घेऊया. तर या ठिकाणी काही मंडळी आलेली आहे. या गावचे, साखरगावचे गावकरी, साखरगावचे मानकरी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, अवघे गावकरी, सगळे सात वाड्यांचा गाव असलेला आहे. त्या सर्व माननीयांना मी नमस्कार करतो. या ठिकाणी सुनील काळे माझे मित्र आलेले आहेत. मला हा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून मला संपर्क झाला, तो माझा मित्र रतन राऊत. त्याच्यानंतर प्रशांत भुतळे साहेब आलेले आहेत. जयराम बावधरे आमचे फॉरेस्ट ऑफिसर आलेले आहेत. त्याचप्रमाणे उन्हाळ्यातली माझी मंडळी आलेली आहे, देवराईतून मंडळी आलेली आहेत, वाकेरमधून मंडळी आले आहेत, खूप लांबून आले आहेत. सर्वांना मानाचा मुजरा. नाव कोणाचं घेणं शक्य नाहीये. कार्यक्रमाला सुरुवात करूया.
माऊली पिता बंधू सोयरा, तुझी आमुचा विश्व खरा. शरणातून जमी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना. नवरात्रोत्सव आहे, नवराईचं मी स्तवन गात आहे तुमच्या सर्वांच्या साक्षीनं. लक्ष असावं. स्वार होऊन आई वाघावर, स्वार होऊन आई वाघावर, जणू धरती शेषाच्या नागावर. ही नवलाई आई वाघावरची आहे. स्वार होऊन आई वाघावर, जणू धरती शेषाच्या नागावर. लाल साडीची सातवाडीची, अहो लाल साडीची सातवाडीची, आई रंगन रावाची, कीर्ती पसरली नावाची, आई नवलाई साखर गावाची.
कीर्ती पसरली नावाची, आई नवलाई साखर गावाची. कीर्ती पसरली नावाची, आई नवलाई साखर गावाची. रत्नागिरीच्या राजापुरात वसलंय गाव सुंदर. वसलय गाव सुंदर, वसलय गाव सुंदर. जुन्या जाणत्याने वाडवडिलांनी बांधलंय हो मंदिर. बांधलंय हो मंदिर, बांधलंय हो मंदिर. बारा पाचाची गाव शिवाची, बारा पाचाची गाव शिवाची, वहिवाट हाय मूळ पुरुषाची. दूर कीर्ती पसरली नावाची, आई नवलाई साखर गावाची. कीर्ती पसरली नावाची, आई नवलाई साखर गावाची. देव नमान देव हुकमान वसली गाव पंढरी. वसली गाव पंढरी, वसली गाव पंढरी. एकाचे 21, पाचाचे 25, भरली हो पंढरी. भरली हो पंढरी, भरली हो पंढरी. माहेर वशीन सासुर वशीन, माहेर वशीन सासुर वशीन, ओटी भरते भेटीची. कीर्ती पसरली नावाची, आई नवलाई साखर गावाची. कीर्ती पसरली नावाची, आई नवलाई साखर गावाची. होऊन आई जाऊ भरती शेषाच्या नागावर. होऊन आई जाऊ भरती शेषाच्या नागावर. नरसाडीची सातवाडीची आई रंग गावाची. पसरली नावाची, आई नवलाई साखर गावाची. कीर्ती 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 पसरली नावाची, गणपती बाप्पा. धन्यवाद या स्पर्धासाठी. सारखं मातर सजू दे घरात ग सांग चल काय काय आणू गळाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. ग सांग चल काय काय आणू गळाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
या ठिकाणी संतोष उर्फ बबन तांबे माऊली, संतोष उर्फ बबन तांबे माऊली, उपसरपंच पडवे गावचे, यासोबत 200 रुपये आणि एक फरमाईश आहे ती घेऊया. गणा माझ्या बालपणी होत्या वाटाळ वळणी, हो गणा माझ्या बालपणी होत्या वाटाळ वळणी, कोसो मैला दूर चालुनी, दगड धोंडे काट्यातुनी, त्या वाटेने माझ्या वडिलांनी, त्या वाटेने माझ्या वडिलांनी आणलं तुला. या ठिकाणी डावा दादासाठी 500 रुपये आणले. मी काय देण्यातला नाही तुला, पैसे माझं. आणि वरती ऐका, जॉन आंबेडकर, सुब्रा बाणे, सुधीर बाणे का, संदेश संध्या आंबेकर, उमे मिसाळ, अक्षय राऊत यांच्या या गाव करेल यांच्याकडून डावा दादासाठी 500 रुपये आणि मला I love you पाठवलंय. अरे सुका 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 करून काय करायचं, हरकत नाही, तुमच्या प्रेम असंच राहू दे. दादा thank you, नंतर देतो. आणि एक फरमाईश आहे दुरावलं गाव माझं, ते नंतर घेतो. मानव राऊत, वैदेही राऊत बालकलाकार यांच्यासाठी 200 रुपये पारितोषिक. पुढे लोक तुमच्याकडे हा ही नंतर फरमाईश आहे. आता आपला आजच्या बारीचा गाणं गाऊया. मी काही शरीर घेत नाही, वेळ कमी आहे. फरमाईश आहे, गोवा म्हणायचं आहे. एक जोक सांगू, जोक. अरे शाम होगी, दिन गुजरते जाएंगे जाएंगे जाएंगे. ही अशी चाल आहे. वेडे माझे मन या बरोबर आहे ना? बरोबर आहे. वेडे माझे मन अंतःकरण, वेडे माझे मन अंतःकरण, नामस्मरण करती रे करती रे बाप्पा मोरयाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे,
बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे.
वेडे माझे मन अंतःकरण, वेडे माझे मन अंतःकरण, नामस्मरण करती रे करती रे बाप्पा मोरयाचे,
बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे.
साऱ्या विश्वाचा तोच धनी, साऱ्या विश्वाचा तोच धनी, त्याच्या दर्शनाची आस मनी, त्याच्या दर्शनाची आस मनी,
त्याच्या दर्शनाची आस मनी, त्याच्या दर्शनाची आस मनी.
या नयनी चिंतामणी, या नयनी चिंतामणी, दिव्य रूप पाहूया गुण गाऊया शिवतनयाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे,
बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे.
संकट सारे हरती, संकट सारे हरती, श्रीची पाहून मंगल मूर्ती, श्रीची पाहून मंगल मूर्ती,
श्रीची पाहून मंगल मूर्ती, श्रीची पाहून मंगल मूर्ती.
गाऊ आरती मंगल स्तुती, कीर्तिवंत होऊया, वाहूया देवरायाचे. बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे.
बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे.
वेड माझे मन अंतःकरण, वेड माझे मन अंतःकरण, नामस्मरण करती रे, करती रे मोरयाचे.
बाप्पा मोरयाचे माझ्या गणरायाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे, बाप्पा मोरयाचे माझ्या देवा गणरायाचे.
धन्यवाद.